नमस्कार काव्यरसिक हो. आजच्या या कवितेचे नाव आहे मातृत्व. सृष्टीचे नियम मोडून मनुष्य का जगतो आहे? स्त्री भ्रूणहत्या करून मातृत्वच संपवत आहे. सृष्टीचे नियम मोडून मनुष्य का जगतो आहे? स्त्री भ्रूणहत्या करून मातृत्वच संपवतो आहे. देवापेक्षा गुरुला, गुरुपेक्षा मातेला श्रेष्ठ मानतो आहे, पण भविष्यातल्या मातेला अंकुर फुटण्याआधीच खुडतो आहे. देवापेक्षा गुरुला, गुरुपेक्षा मातेला श्रेष्ठ मानतो आहे, पण भविष्यातल्या मातेला अंकुर फुटण्याआधीच खुडतो आहे. मानव असा अविचाराने का वागत आहे? जिच्यामुळे सृष्टी घडली तिलाच का विसरतो आहे? मानव असा अविचाराने का वागतो आहे? जिच्यामुळे सृष्टी घडली तिलाच का विसरतो आहे? सृष्टी ही कुटुंब, मानवता हा वंश आहे. स्वतःच्या वंशासाठी सृष्टीचा दीप विझवतो आहे. सृष्टी ही कुटुंब, मानवता हा वंश आहे. स्वतःच्या वंशासाठी सृष्टीचा दीप विझवतो आहे. नको रे मानवा असा स्वार्थी होऊ, मुलगीच्या जन्माआधीच तिची ज्योत विझवू. नको रे मानवा असा स्वार्थी होऊ, मुलगीच्या जन्माआधीच तिची ज्योत विझवू. मुलगीच्या जन्माआधीच तिची ज्योत विझवू.